कोकणचे भाग्यविधाते स्वर्गीय बॅरिस्टर ए आर अंतुले साहेब यांच्या जयंतीनिमित्त म्हसळा येथील कोकण उन्नती मित्रमंडळ या संस्थेच्या वतीने वसंतराव नाईक महाविद्यालयात आनंद मेळावा आणि गुणवंत विद्यार्थ्यांच्या गुणगौरव पुरस्कार सोहळा संस्थापक अध्यक्ष श्री मुस्ताक भाई अंतुले यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी विद्यालयाच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते गुणगौरव करण्यात आला. यावेळी कोकणातील मेजवानी पदार्थांची खवय्येगिरी आणि लज्जतदार खाद्यपदार्थ देखील विद्यार्थ्यांनी मांडले होते. या स्टॉलवर उपस्थितांनी भेट देत आस्वाद घेतला. या कार्यक्रमाप्रसंगी विद्यार्थ्यांनी उत्तुंग भरारी घेत उज्ज्वल यश प्राप्त करावे हीच खरी अंतुले साहेबांना श्रद्धांजली असेल असे प्रतिपादन संस्थेचे संस्थापक मुश्ताकभाई अंतुले यांनी गौरवोद्गार काढले. या जयंतीनिमित्त विद्यार्थ्यांनी अंतुले साहेब यांच्या जीवनशैलीवर अनेक भाषणे केली.
Today, Barrister A R Antulay was born on ninth February nineteen twenty-nine. Here, before going in depth, I would like to focus on his name, Abdul Rahman, which is one of the attribute or name of Allah Subhanahu wa Ta'ala, which means the most beneficial and most generous of all. He himself suited his name to a great extent. He was born in a Kokani Muslim family to a Hafiz, Shri Abdul Ghafoor, and a mother, Zahra Bi. When he was three years old, unfortunately, he lost his father. And from there and onwards, the tests and trials of his life started.
प्रत्येक युवकाला, प्रत्येक युवतीला उच्च शिक्षण मिळवून देणारे एकमेव लोकप्रिय नेते म्हणजेच आंबेडगावचे सुपुत्र बॅरिस्टर अंतुले साहेब होय, बॅरिस्टर अंतुले साहेब होय. आणि म्हणून पुढे म्हणावं लागतं की परतफेड होणे नाही साहेब या तुमच्या उपकारांची, परतफेड होणे नाही साहेब या तुमच्या उपकारांची, पुन्हा असा राजकारणी कधी भेटेल काय माहिती, पुन्हा असा राजकारणी कधी भेटेल काय माहिती.
बल्कि इंडिया की जानी मानी शख्सियत का बैरिस्टर ए आर अंतुले साहब की जयंती सेलिब्रेट कर रहे हैं. बेशक वो Raigad को रिप्रेजेंट करते थे, मगर Raigad कोकण रीजन को रिप्रेजेंट, Raigad से इलेक्शन लड़ते थे, मगर कोकण रीजन को MAHARASHTRA स्टेट में रिप्रेजेंट करते थे. MAHARASHTRA स्टेट, MAHARASHTRA में वो चीफ मिनिस्टर थे. कोकण के लिए एक प्राउड मोमेंट है, कोकण से रिप्रेजेंट करने वाला MAHARASHTRA का चीफ मिनिस्टर था और सभी कोकनियों के लिए और माइनॉरिटी के लिए भी कि ओनली माइनॉरिटी के चीफ मिनिस्टर अभी तक जो MAHARASHTRA में रहे उसमें माइनॉरिटी के only chief minister barrister A R Antule साहब थे. और आज भी हम उसके लिए फख्र महसूस कर रहे हैं. वो सिर्फ MAHARASHTRA तक ही नहीं थे, वो कोकण रीजन को दिल्ली में रिप्रेजेंट करते थे.
उस वक्त की जो गवर्नमेंट थी, कांग्रेस गवर्नमेंट थी, उस वक्त कंट्री चलाने में, पॉलिसी बनाने में, कोर कमेटी में थे, डिसीजन मेकिंग थे। आज कई पॉलिसीज उन्होंने बनाई।
फेमस आहे, वर्ल्ड फेमस आहे. तर तुम्ही तुमच्या गोड वाणीतून आम्हाला देवगडच्या आंब्याचा जणू का स्वाद मिळाला. तर तुम्हाला बोलावण्याची अनेक कारणं आहेत, म्हणजे भविष्यात कधी ना कधी तुम्ही आमची पण आठवण ठेवाल. मित्र, आम्ही नेहमीच आपल्यासमोर बोलत असतो, ह्या कॉलेजच्या स्थापनेबद्दल बोलत असतो. कॉलेज आपण ज्या विद्यार्थ्यांसाठी आणि विद्यार्थिनींसाठी एक अतिशय अडचणी असून सुद्धा सुरू ठेवलेलं आहे. अशा वेळेला मी आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांना एकच विनंती करेन की आपले कॉलेजचे संस्थापक स्वर्गीय बॅरिस्टर अंतुले साहेब यांना जर सगळ्यात योग्य श्रद्धांजली द्यायची असेल तर ती हीच आहे की तुम्ही ह्या कॉलेजमधून, ह्या महाविद्यालयामधून चांगलं शिक्षण घेऊन जा, ह्या देशाचे चांगले नागरिक व्हा. आपले प्रमुख पाहुणे बोलत होते, त्यांच्या बँकेबद्दल बोलत होते. बँक हा मोठा अडचणीचा व्यवसाय आहे.
प्रतिनिधी Akram Jatam, N T V news Marathi, Raigad.